भटक्या विमुक्त समाजातील विविध समस्या संदर्भात चर्चा, विचारविनिमय करण्यासाठी इचलकरंजी शहर व परिसरातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा समाजवादी प्रबोधिनी येथे पार पडला. या मेळाव्याचे आयोजन अखिल भारतीय भटक्या घुमंतू आदिवासी महासंघटनाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष मुकुंदराव पोवार यांनी केले होते. देशातील प्रत्येक प्रांतात भटक्या विमुक्त समाजातील लोक अजूनही हलाखीचे जीवन जगत आहेत. त्यांच्यासाठी आरक्षण वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने दिले जाते. महाराष्ट्रातील या भटक्या विमुक्त लोकांसाठी आरक्षण व इतर फायदे हे अत्यंत तुटपुंजे आहेत. या समाजाच्या विकासासाठी आदिवासींना जे कायदे लागू आहेत ते कायदे भटक्या विमुक्त समाजाला लागू होण्यासाठी भटक्या विमुक्त एसटी प्रवर्गात समावेश करण्यात यावा, अशी मागणी करत या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर या संदर्भात लवकरच भटक्या विमुक्त समाज बांधवांचा व्यापक मेळावा घेऊन न्याय हक्कासाठी लढा तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे. मेळाव्यास कैकाडी, कंजारभाट, लोणारी, वडार, गोंधळी, गोसावी, कोल्हाटी, बहुरूपी, कोरवी, कडकलक्ष्मी, शिकलगार गारुडी आदी समाजातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आभार संजय गोसावी यांनी मानले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.